सर्वांना सप्रेम जय लहुजी. काही माणसं खरंच ध्येयवेडी असतात, ध्येयवेडी. म्हणजे एखादं ध्येय गाठायचं म्हणलं की ते गाठायचंच आणि ते ध्येय गाठण्यासाठी मग किती का परीक्षा, किती का यातना द्यायच्या झाल्या तर त्या सहन करण्याची ताकद काही लोकांमध्ये ईश्वर देतो. आणि तशीच एक ताकद आमचे माझे मार्गदर्शक विष्णुभाऊ कसबे यांना ईश्वराने दिलेली आहे. आणि हे ध्येय काय ध्येय त्यांचं? तर त्यांचं ध्येय वैयक्तिक नाही आहे, व्यक्तिगत नाही आहे, तर त्यांचं ध्येय समाजासाठी. आज कित्येक वर्षापासून समाजासाठी, समाजाची प्रगती झाली पाहिजे, आपल्या समाजाला काहीतरी योग्य मानपान भेटलं पाहिजे, त्याच्यासाठी 2025 साली ही जी पदयात्रा चालू आहे मुंबई ते नागपूर, ही त्यांच्या आयुष्यातली 6वी पदयात्रा आहे. आणि मी आत्ता या पदयात्रेत सामील झालो आणि मी हार्डली 1-2 किलोमीटर चाललोय. 2 किलोमीटर चालल्यानंतर ते 2 किलोमीटर चालल्यावर मला काय त्रास होतोय ते माझं मला माहिती आहे. पण विष्णू भाऊंनी जो चालण्याचा आजचा प्रवास चालू केला आहे तो सकाळी 11 वाजता चालू केला आहे. आणि आजचा प्रवास त्यांनी चालू केल्यानंतर मुंबई पुण्यात जो घाट आहे, घाट त्यांनी सर केला आणि नंतर त्यांचं प्लॅनिंग होतं की लोणावळ्यात मुक्काम करायचा. पण जर त्यांनी आज लोणावळ्यात मुक्काम केला असता तर त्यांनी 6 तारखेला पुण्यात एक आंदोलन ठेवलंय, समाजासाठीच ठेवलंय ते पण. त्या समाजाच्या आंदोलनासाठी त्यांना वेळेवर पोहोचता नसतं आलं, म्हणून त्यांनी परत 12 किलोमीटर चालण्याचं ठरवलं. म्हणजे समाजासाठी त्याग काय असतो, समाजासाठी आपण काय बलिदान देतोय, याचं एक ज्वलंत उदाहरण म्हणजे विष्णुभाऊ कसबे.
भाऊ, तुम्ही जे समाजासाठी हे सगळं करताय, तुमच्या या सर्व कार्याला
थांबा भाऊ, जनावर पडले.
आमचा मनापासून सलाम. आणि तुम्ही हा जो त्याग करताय, त्या त्यागाला कमीत कमी या वर्षी तरी यश प्राप्त होईल अशी विनंती मी परमेश्वराला करतो आणि या सरकारला एक साकडं घालतो की तुम्ही किती अंत बघणार आहे. विष्णू भाऊंचा, या मातंग समाजाचा कमीत कमी या वर्षीच्या हिवाळी आंदोलन अधिवेशनात तरी विष्णू भाऊंची मागणी मान्य करून मातंग समाजाचा वर्गवारीनुसार आरक्षणाचा कायदा त्यांनी अंमलात आणावा अशी मी सरकारला नम्र विनंती करतो. भाऊ, तुम्हाला खूप खूप शुभेच्छा. पण मी एक विनंती करल, तुम्ही जे करताय समाजासाठी, समाजाने पण तुमची दखल घेतली पाहिजे अशी मी सर्व समाज बांधवांना विनंती करतोय की मातंग समाजाला लाभलेला एक कोहिनूर हिरा म्हणजे विष्णू भाऊ आहे. तुम्ही विष्णू भाऊंच्या खांद्याला खांदा लावून या त्यांच्या पदयात्रेत बहुसंख्येने सामील व्हा अशी मी सगळ्यांना विनंती करतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
भाऊ, गाडी.